नमस्कार, Raj seven News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना जाहीर करा, सुभाष कोटेचा. महाराष्ट्र शासनाने नुकतीच लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजना जाहीर केली आहे. महाराष्ट्र शासन हे समाजाच्या सर्व घटकांकडे बारकाईने लक्ष देते, त्यांच्या कल्याणासाठी भगीरथ प्रयत्न देखील करते. तसेच लक्ष महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांकडे महाराष्ट्र शासनाने द्यावे व महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना त्वरित जाहीर करावी, अशी विनंती धुळे येथील Association of Business and Commerce Dhule या व्यापारी संघटनेचे अध्यक्ष माननीय सुभाषजी कोटेचा यांनी यावेळी केले. यावेळी ते म्हणाले की महाराष्ट्र शासनाने जे नुकतीच लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजना जाहीर केली आहे, त्यासाठी आम्ही सर्वजण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि अजितजी पवार आणि संपूर्ण महाराष्ट्र शासनाचे आमच्या असोसिएशनतर्फे जाहीर आभार मानतो. या विनंतीच्या वेळीच या Association of Business and Commerce धुळ्याचे अध्यक्ष सुभाष कोटेचा यांच्यासोबत उपाध्यक्ष गोकुळ गंधान, खजिनदार सुधाकर पाचपुते, सचिव किशोर गिंदोडिया आदी उपस्थित होते.
महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना, महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांसाठी पेन्शन योजना. मित्रांनो, या योजनेद्वारे मी संपूर्ण व्यापारी ग्रुपला या ठिकाणी विनंती करतो की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांना पेन्शन योजना जाहीर झालीच पाहिजे. अशा प्रकारचे निवेदन आपापल्या व्यापारी संस्थांनी आपापल्या अध्यक्ष आणि सेक्रेटरीवर द्यायचं आहे. महाराष्ट्र शासनाने सगळ्या घटकांकरता प्रयत्न केलेले आहेत, त्यामध्ये व्यापाऱ्यांना सोडून देण्यात आलेले आहे. ही वेळ आहे आपली एकजुटीची, अभी नाही तो कभी नाही. म्हणून A B C D association धुळेतर्फे महाराष्ट्रातील तमाम व्यापाऱ्यांना मी विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्यापारी ग्रुपपर्यंत फॉरवर्ड करा. व्यापाऱ्यांना कळू द्या, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक ठिकाणी निवेदन हे दिले गेलंच पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्राने, महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांनी एकदम आवाज उठवला तर आपली पेन्शन योजना त्वरित लागू करण्यात येईल, अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. ए बी सी डी या असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष कोटेचा, माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव दोनशे पंधरा बत्तीस दोन एकाहत्तर. तुम्हाला जर कोणते डॉक्युमेंट्स पाहिजे असतील तर कृपया या नंबरवरती कॉल करा, मी डॉक्युमेंट्स पाठवण्यात येईल. परंतु वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपण शेअर करत असतो, फॉरवर्ड करत असतो. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी हा व्हिडिओ सुद्धा त्वरित फॉरवर्ड करावा अशी विनंती A B C D association धुळेतर्फे मी करत आहे. धन्यवाद. जय हिंद.